गेले सातत्यानं आपण बघताय, 30 वर्ष मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करतोय. 20 वर्ष कुकुडवाड गट ओपन पडावा आणि तिथनं मी उभा राहावं असं मला वाटत होतं 20 वर्षापासून, पण कधी 20 वर्षात ओपन पडला नव्हता. तर पहिल्यांदा कुकुडवाड गट ह्यावेळी ओपन पडला आहे आणि त्यामुळं कुकुडवाड गटामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमधून देसाई नावाचं नक्की कोणतरी असेल.
महेंद्र देसाईचं नाव सध्या.
मग महेंद्र देसाई आणि anil desai काही वेगळे नाहीत. मगाशी येऊन मी सांगितलं, महेंद्र देसाई, anil desai अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे की देसाई कुटुंब हे एक कुटुंब आहे. त्यात आता आम्ही बघताय, आम्ही जवळजवळ 17-18 लोकं एकत्र राहणार, एकत्रित आमचं कुटुंब आहे. आणि आमच्या कुटुंबात 18 लोकं जरी असले तर 18 लोकांचा आत्मा एक आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे मागच्या वेळी आपण बघितलं, माझ्या वहिनी उभ्या होत्या, सुवर्णताई अरुण देसाई, त्यांनाही त्या निवडून आल्या. आता anil desai काय आणि महेंद्र देसाई काय, त्यात काय वेगळं नाही. समोर जसं जसं चित्र दिसेल तसं देसाई तिथं असेल नक्की, काही अडचण
लोकांमध्ये अजून एक चर्चा आहे अशी की शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची छोटी युती होऊ शकते कोकडवाड गटामध्ये.
नाही. एक लक्षात ठेवा, कुकुडवाड गटातच नाही, तसं काही युतीचा कुठला विषय नाही, वरच्या लेवलला काही हे नाही. आणि युती त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. पक्षीय भूमिका ही अजितदादा जसे भूमिका आमची ठरवतील ती आमची भूमिका असणार. नामदार अजितदादांच्या भूमिकेशी सुसंगत आमचं काम असेल, त्याच्याशिवाय आमची कुठली भूमिका नसेल.